नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आणि आज आहे महादेवी एकादशी, तर सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारे आशीर्वाद आजी लोकांचे. आणि आमची तर एकादशी असतेच, पण आजी लोकांचा सगळ्यांचा स्वयंपाक झालेला आहे. आपला रोहन दादा नाही धरत एकादश, आम्ही बाकीचे लोक धरतो. तर जरा उपवास असलं की काम कमी असतं, <laughs> बाकीचे जरा कामं होतात त्याच्यामध्ये. पूजापाठ वगैरे झालेला आहे आणि खूप छान वाटते देवाची पूजा वगैरे केल्यावर आपल्या घरामध्ये. तर आईचं आणि वैशूचं काहीतरी तिकडं चाललंय आणि मी इकडं व्हिडिओ काढते. आणि स्वयंपाक तर झालेला आहे सगळा, आजी लोकांचा जेवणाचा नाश्ता वगैरे. तर आता त्यांनाही भेटूया. खरं सांगू का, काल आजोबांना पण भेटायला गेले होते मी. तर आजोबांचं म्हणजे वय असं आहे ना की तब्येत सुधारणार नाही, तब्येत हळूहळू खाली जाणार, असं असतं म्हातारपण म्हणजे. वय झाल्यावर काहीच सांगू शकत नाही माणसाचं, आपल्या भरोसा नाही आहे. मग वयस्कर लोकांचं तर खूप अवघड आहे सगळ्या गोष्टी. तर आजोबांना भेटले, बघितलं जरा, आणि ओझं बांधले पायाला त्यांच्या, थोडंसं ते ओझं बांधतात ओढून पाय खाटाला, तर ते सगळं केलेलं आहे. गोळ्या औषध चालू आहेत. प्लास्टरचं बघू, मी सांगितलेलं आहे काय करता येईल आपल्याला. ऑपरेशन नाही करायचं, आपण कॅन्सल केलेलं आहे. तर बघू आता काय काय होतंय. तर आता बाकीच्या लोकांना पण भेटूया आपण, आपल्या आजी आजोबांना इकडच्या. पंढरपूरचे विठ्ठल आलेत, स्वामी समर्थ आलेत आणि तिकडं मथुरेहून आमच्याकडं श्रीकृष्ण आलेले आहेत. तर प्रत्येक ठिकाणाहून प्रत्येक मूर्ती आलेली आहे माझ्या घरामध्ये. आणि पूजा पाठ केल्यावर छान वाटतं. आणि आईने बघा कसे मंजुळा वाहिले त्या विठ्ठलाच्या चरणावरती. आज एकादशी आहे आणि नेहमी सांगते माझी आई की मंजुळा खूप आणि तुळशीची पानं खूप आवडते आहेत, विठ्ठलाला वाहत जातो म्हणून मला सांगितले. तिथून पुढे मीही वाहणार आहे आता. आणि तिचा चाललेला आहे स्वयंपाक. वैशू काहीतरी करते. वैशू आई भाजी कशी करते ती बघते.
हो.
तर बापरे किती मस्त वास येतोय. तर ही आईची भाजी आहे दोडक्याची. आता आज फक्त रोहन एकटा जेवणार आहे ना, म्हणून तिने दोडक्याची भाजी केली आहे रोहनपुरती. आणि बाकीचा तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. काय तर आई बनवते दोडक्याची भाजी तिच्या रोहन नातवासाठी, आणि तिच्या हातचंच खूप आवडतं. वैशालीला पण म्हणत असतो, वैशाली ताई आजीसारखं का नाही येत तुम्हाला?
म्हणूनच बघते मम्मी कशा करतात भाजी, मस्त होती त्यांची आजी भाजी.
तिची एकदम साधी सिंपल भाजी असती आईची.
हो. एकदम कमी मसाले टाकतात.
हां, थोडे थोडे टाकायचे, लय टाकले की ती ही होते.
खूप छान बनते. हा, एकदम थोडेसे असतात, जास्त नाही मसाले.
तर तिची भाजी भात त्याला खूप आवडतो.
मला.
तर बाकीचं इकडचं सगळं काम झालेलं आहे आज एकादशीमुळं, आणि बाकीचा पण सगळा स्वयंपाक झालेला आहे. वरती नाश्ता वगैरे सगळं दिलं. आणि हे लालू इथं झोपलेले आहेत. आळशी आळशी कुठलं मांजर.
है ना मांजर आळशी आहे ना. मंदाई बसलेली आहे आमची काठी घेऊन. आमची मंदाई इथून कुठेही जात नाही. आणि उन्हाचं खरंच फुलं खूप छान आलेत बरं. त्या पलीकडच्या झाडाला तर ऊन पाहिजे म्हणतात आणि उन्हामुळं खूप छान फुटलंय झाड. सगळीच झाडं माझी छान आहेत, कारण संध्याकाळी आणि थोडं सकाळी पाणी टाकते ना मी झाडांना. बेलाचं तर काही विचारूच नका, खूपच मस्त झाड आलेलं आहे माझं. कलावती आजी आणि भामा आजी इकडंच आहेत. नाही गेला तुम्ही लोक वरती? तुम्हाला मस्तच वाटतं आणि बिना चप्पल घालता पुन्हा रस्त्याला तुम्ही चालता आणि मग पुन्हा चटका लागला की पडता. वरती काय चाललंय बघूया. पाण्याची खूप कमी झाली आता, बोरचं पाणी खूप कमी येते. एक वेळेसच सोडतोय आता आम्ही. झाला आता अजून पुढचा महिना तर खूप कडक आहे, आम्हाला कसं जाणार काय माहिती नाहीये. काय चाललंय अम्मा? मस्त. हा वरी पण इतकं छान गार वाटतं ना. मंगल मावशी काय चाललंय? का झोप येते? छकुले बरं आहे का?
हो.
मस्त. सगळेजण मस्त आहे का?
सगळे मस्त आहे.
सगळे मस्त आहे. सुशेला मावशी आमची मस्त असेल तर मस्तच आहे. अक्का बरी आहे का?
नाही जायचं
हा
ते गजरा आहे.
असं
छान आहे.
आता ह्यांच्या झोपा झाल्या, ते आता उठून आले, ते झोपली होती.
कानातलं नाही.
कानातलं दे मला.
ही का?
तुला सांगते, तुझ्याकडे काटा असतात.
हा दोनच आहेत आता, अजून एक आहे.
हा.
नाही.
हे इकडे आहे बघा, इकडे आहे बघा, इकडे आहे.
हा, ती काय तिकडे मंगल मावशी
मंगल मावशी आण ग त्याला इकडं.
दे ना मला. मला नको.
आणा मंगल मावशी बाहेर. हा, सोडा इकडे.
लय आगाव आहे बघा, हे लय आगाव आहे बघा.
नाही नाही.
इकडं काय चाललंय बघू आधी आपण.
काटा असतात अजून तुला सांगते, मेहंदी असते, सगळे आहे, दे ना.
काटा पिना आहे, कान काटा पिना आहेच नाही.
बघू दे तुझ्या पिशवीत.
नाही, हात नाही लावायचा, हात लावायचा नाही.
बघा आता.
नाही, हात नाही लावायचा.
मी मॅडमला सांगा.
मॅडमला
मॅडम इकडंच आहेत.
हा आहे मॅडमला सांगते मी.
सांगा, मॅडमला सांगितलं तर सांगितलं,
ह्यांच्याकडे सगळं असतं पण मला द्यायचंच नाही म्हणतात.
मग नाही द्यायचं.
म्हणते का बरं?
मला बी लागत नाही.
भांडणं कशासाठी करताय पण?
अहो मला कानातलं मागितलं तरी द्याय नाही.
पण तिच्याकडे कुठलं वत्सला मावशी?
अहो लय होतं तिच्याकडे.
एवढंच कानातलं.
हा, एवढंच कानातलं तर म्हणलं द्या. अजून तुम्हाला सांगते ते एवढंच आहे तर मग परत हा ही अंगठी तिला छान दिसते मला दे.
मग तुम्हाला बी लागत. तुमच्या कानातलं काय झालं? तुमच्या पिशीनी परसनी लय आहे कानातलं, तुम्ही काढीत नाही. काढून दाखवा बरं, मी दाखवू तुम्हाला काढून? बरोबर काढून दाखवते. एकदा दोनदा तिसऱ्या बारीने बरोबर काढून दाखवते तुमचं.
बर. ते गजरा, हे नथनी, काय काय आहे अजून तुम्हाला तुला सांगते ते हे अंगठी बी लय छान आहे, दे ना जरा.
पकाड्याला तर का करतो मग मग सगळे माहिती मला बी लागत, तुम्हाला बी लागत. अंगठी अंगठी मॅडम दिली नाही तुम्हाला, नाही दिली मला दिली.
कोणची अंगठी पाहिजे तुम्हाला? ती अंगठी आवडल्या वत्सला मावशी?
लय आवडली मला.
तुम्हाला आवडली ना, मॅडमला आणायला सांगायची
मी आणन तुम्हाला.
मॅडमला सांगेल ना.
मिळते. हा
मग आता काहीच नाही देत का तुझ्याकडे? काहीच नाही.
आता काय नाही मॅडम. मग तुमच्या पर्समध्ये फुले आहेत, कानातले, गळ्यातले सगळे.
मेहंदी असेल मेहंदी दे.
पण तुम्ही काढीत नाही.
होय.
हा मग तुम्हाला काढाय काय झालं?
मी काढीत नाही.
ऐन टायमाला काढायचं घालायचं, तुम्हाला नको म्हणते का?
तुमच्याकडे चांगले चांगले आहे. तुझ्याकडे चांगले आहे म्हणून मागितले.
मी कशी घालीते? ऐन टायमाला घालते, नाही म्हणत तुम्ही.
हर टायमाला मी पण घालते.
ऐन टायमाला घालायचं नको म्हणतात, मग काढावा घालावा आपल्या कानात, हवस मवस करावा. तुम्हाला काय नको म्हणतं का कोणी करायला?
तुझ्याकडे बांगड्या असतात.
मग सगळं करावं, घालावं बांगड्या बिंगड्या. तुम्हाला काढाय नको म्हणतं का? मी एकदा तिसऱ्यापर्यंत धरते, बांगड्या काढते, कानातलं काढते, सगळं तुम्हाला आणून देते काढून.
आता उन्हाळा दिवस आहे, तुझ्याकडे मेहंदी पण आहे. कोण माझा नेलेला दिला नाही त्या दिवशी.
मग मेहंदी तुमच्या कपी, माझ्या काय तर तुमच्या कपी. हा, मी ऐन टायमाला मेहंदी लाविते, सगळं लाविते, पण तुम्ही काय लावित नाही.
ते बोलू देत नाही, ऐकू देत नाही. होय, ऐका की वत्सला मावशी, तुमचा कोण घेतला होता का तिने?
हो, मी कोण तिला तिच्याकडेच देत असते.
ए कुमार, तू कोण घेतला का वत्सला मावशी?
मी नाही घेतला कोण, नाही नाही, आपण नाही कोण घेतला, नाही नाही.
आणि त्या दिवशी काय नेला? तुझ्या ध्यानातच राहत नाही.
मला मॅडमनी दिलेलं कोण येत, अजून कोण येत बघा. हा मग
मी कधी लावलेला दिसला का कोण?
बोलत
तुला मागते, तू दे.
तुम्ही तुमच्या कोण ठेवता, तुमच्या उशाला कोण बघा, सगळं तुमच्या उशाला आहे.
हाय का उशाला?
आपण कोणाच्या हात नाही लावत, चुकून हात नाही, तुम्हीच माझं घेता, सगळं माझ्याकडून घेता, पण मी मागत नाही.
मी मागते तुला, तुझ्याकडे आहे म्हणून.
मी माझं सगळं देते तुम्हाला, साबण देते, निरमा देते, सगळं देते. अंगाचं साबण सुद्धा मी देते लावायला. मी तुमचं मागते का? नाही. माझं मी मंगल मावशी, मी माझं मी आम्हीच लावितो, आम्ही कोणाचं मागत नाही आणि कोणाच्या शब्दाच्या बाहेर जात नाही.
मी अंगाचा साबण मी आजच मागितला.
नाही नाही,
नाही, आजच अंगाचा साबण मागितला. कधी मागितला?
मागितलं मी कोणाला आहे का, आहे का मागते का तुम्हाला?
मला दोन.
मग नाही मागत. कानातलं बी माझं बी जपून वापरते, मंगल मावशी मी जपून वापरते, कोणाला देत नाही.
पण हाय ना आपल्याकडं.
आणि टायमाला घालायचं चार माणसात.
माझं ऐकूनच घेणार नाही आता. काय सांग खरं नाही वत्सला मावशी. काय मागायचं होतं तुम्हाला? गुंड पाहिजेत का कानातले? आहेत ना माझ्याकडे खाली.
मग ते मॅडम त्याच्यात काय मला मी
बर.
हिला हिला कशाला?
घालून मोकळी होते.
मॅडम तर मागल का?
हा
एका कानातल्यासाठी आमच्या वत्सला आजीचं आणि कुंभारचं हुजत चालू आहे. आणि कानातले खाली आहेत, नथण्या आहेत, सगळं आहे बरं. पण आमच्या वत्सला आजी पण आहे ना कानातलं नीट ठेवत नाहीत हा. आणि आमची कुंभार नीट ठेवती, काढून ठेवती. वत्सला आजी, तुम्हाला दोनदा गुंड दिलेत का नाही मी?
हो.
हा, मग कुठे आहे अजून एक गुंड?
एक गुंडे पडली आणि एकच राहते ती ते
पूर्ण मग पडू द्या की, मला परत मागा ना येऊन तुम्ही.
बर.
तिच्या कशाला हात नका लावू. कारण काय होतं माहितीये का, एखादा माणूस असा असतो, म्हणजे तिची बाजू मी घेत नाही हा, पण तिनं कधी कुणाच्या सामानाला हात लावले का?
हा. नाही, ती नाही करत.
नाही लावत ना. मग ती तिच्या सामानाला हात लावल्यावर ती महिषासूर मर्दिनीचं रूप घेती लगेच, आणि तिला आवरू पण नाही शकत आपण.
हा. हा.
ती म्हणजे ती काय एवढं हे करत नाही, पण ती सगळं कायद्यात राहून बोलते म्हणते मी. मग सगळा कायदा आपल्याला शिकवते ती.
जपून वापरते आणि टायमालाच वापरते.
हा.
ते बघा
टायमाला घालायचं म्हणजे घालायचं.
घालायचं
चार माणसात नाव कमवून निघत घालायचं, बांगड्या घालायचं, सगळं घालायचं.
त्या चार माणसातलं नाव कमवायचं तर लय घराणं आहे आमच्या घरात. काय आहे तुझ्या पिशवीत?
बघा ना, गजरा सगळं आहे माझं. पहिलंच साहित्य बांगड्यांची मी आणलेले हो का, जपून वापरते.
हा हा, सगळं
हे बघा, या बाटल्या वाटलेल्या आहेत. अजून हाय एक एक वापर, बाकीचे वापरले सगळ्यांना.
हा, बर बर, वापरल्या का?
म्हातारे आजा, भंडारे दादा, मी, सुचा मावशी, मंगल मावशी. हा.
हां, सगळ्यांच्या बाटल्या तिच्याकडे होत्या, अजून एक राहिले सामान.
हा, सगळ्यांचं माझ्याकडे. हे तुमचं आहे, तुम्हाला घ्या.
तुमचं तुम्हाला घ्यावं. चला मावशी, <laughs> इमानदार आहे बघा.
हा, आपलं नाही,
इमानदारी आहे खरंच.
होय.
आपल्या आपल्याला, दुसऱ्याचं नाही. आपल्या आपल्याला वापरू का असं, दुसऱ्याचं नाही.
इमानदारीने दिलं बघा परत.
आपल्याला देतात ना मॅडम, त्याच्यातच मतलब साधावा. हा, जास्त नाही. हा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आजच मागितलं होतं साबण तर लगेच
पण तुम्हाला हे का
लागलीच बोलायला.
तेवढ्यातच मतलब साधावा.
तुम्हाला मी खरं सांगते, कपाट आहे आपलं खाली, साबणाचा बॉक्स आहे, कपड्याचा आहे, अंगाचा आहे, भांड्याचा आहे.
हा, साबण विसरले. हा, अंगाचा साबण नव्हता.
तुम्हाला अडवले कुणी?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
खरं सांगा. हात घालायचं, घेऊन यायचं.
नाही नाही
खोबऱ्याचं तेल तिथं बाटल्या ठेवलेले आहेत, सगळं तुमच्या हातात आहे.
नाही, तेल आहे. हा,
तुम्हाला सांगितलेलं आहे वरी पण कुणाला नसलं तर वत्सला मावशी द्या म्हणून. हा, ते का खाण्याच्या वस्तू आहेत का?
बरोबर. मी ते रात्री नाही
लागणाऱ्या वस्तू आहेत आणि ते लागणारच.
अजून मॅडमचं पुढं नाही.
लागणार. मी मी रात्री विसरले.
आणि तुम्ही पण एवढा जपून छान वापरता सगळेजण.
हा,
तुम्ही काय उत्मात करता का?
काहीच नाही.
नाही. तुम्ही पण गरिबीतून बाहेर आलेले बायका आहे माझ्यापाशी, सगळं व्यवस्थित वापरता.
हो.
आणि आपली कुंभार जास्त गरिबीतून बाहेर आलेली आहे,
हम्म.
मागची बारी अगा, मागची बारी मॅडमनी साबण सगळ्यांना काढून दे.
कारण ती
अहो, सुशील मावशी साबण मॅडमनी साबण दिलेले, दोन्ही साबण काढून मला साबणच नाही राहिला. कलबाईला साबण दिला, मला साबणच नाही राहिला. मग काय करू?
बघा,
लायबार साबणाने धुणं धुतलं. मी म्हटले नाही दादा, लायबार साबणाने धुणं धुतलं. मग कालाबाई म्हटली तर माझं साबण आहे, तुम्हाला मॅडमनी दिलेलं, माझं आहे मला.
पण
तिचा साबण दिला, तो वापरले.
बघा मला मागाय आली नाही.
खरं बोलत, खोटं बोलत नाही. मला खोटं बोलताच येत नाही, खरंच बोलत. खोट्याचा न्याय नाही माझ्या, खरंच नाही.
किती चिडली पण तू.
आ
दिलं तर नाही सामान, पण
<laughs> बरोबर आहे वत्सला मावशी.
साबणच नाही तर काय करू?
बोलते किती.
होय,
दिल्यावर किती बोलशील?
आ
म्हणलं दिले तर नाही सामान मागितलेलं तर.
नाही, नाही तर कुठून देऊ?
हा, आणि दिल्या देऊन इतकी बोलते, मग दिल्यावर किती बोलते बोलशील?
जिजाऊ बायका नाही ते. आपली मॅडम आहे ना, मी शब्दात बाहेर मॅडम म्हटलं जे कानातलं मी देणार, शब्दाच्या बाहेर नाही, भांडून नाही, भांडून नाही मागत.
मग हाय का नाही तू आगाव? तू आगावच आहे पण ऐकतच नाही. तुझंच बोलणं, तुझंच बोलणं.
मॅडम म्हटलं ना कुंभार दे गावाच्या लागलं मग देणार, तशी देणार नाही. हा.
मी तुम्हाला कानातलं देते, तू तुझं कानातलं तुझ्यापाशी ठेव आणि भांडण करायचं
बर.
नाही.
नाही. काही असू खाली सांगायचं आणि भांडण हा
हा. नाही, पण मी भांडत नाही, हे होऊन भांडतच माझं.
होऊन भांडायचं कोणीच कुणाला नाही.
आपण भांडत नाही आणि असं
चला गळ्याला भेटा दोघी जण, चला भांडण मिटवा, दिवसभर भांडणं कर चाल. हा जावा जवळ. हा
भांडणं करीत नाही, व्यवस्थित वागवतात.
जाऊ व्यवस्थित.
हा, thank you,
Thank you, bye bye,
bye bye, good night.
good bye.
हे बघा, हे असं आहे लहान लेकरासारखं. तिची मेकअपची पिशवी काढली आज आणि ती बसली आज मेकअपचं सामान घेऊन. आणि वत्सला आजी काय तर मागत होत्या, तर मिटवले भांडण. नाही करणार ना मी खाली गेल्यावर?
नाही.
हा वत्सला आजी, मी देते तुम्हाला कानातलं.
नाही करणार.